इसम नामे संजय कुमार घोडके, वय 36 वर्षे, राहणार केशवनगर झोपडपट्टी, मौलाली चौक, दक्षिण सदर बाजार, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2024 या कालावधीमध्ये साथीदारासह नागरिकांना शिवीगाळ व मारहाण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2167/2024 दिनांक 27 ऑगस्ट 2024 अन्वये इसम नामे संजय कुमार घोडके, वय 36 वर्षे, राहणार केशवनगर झोपडपट्टी, मौलाली चौक, दक्षिण सदर बाजार, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशीव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आलेले आहे.